महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
तर काय सांगाल, तुमच्या खात्याला आज अग्निशामक गाड्या मिळालेल्या आहेत, काय वाटतं, कसा आनंद आहे?
असा आनंद अशा गोष्टीचा आहे की आता ह्या जे गाड्या नवीन आलेल्या आहेत आपल्याकडे, ते बी एस सिक्स मधून आलेले आहेत. तर त्याच्यामुळे आपल्याकडे प्रदूषण कमी होईल आणि अ, इंधन कमी लागेल आणि वेळेवर जाताही लागेल.
या गाड्याचे खास वैशिष्ट्य काय आहे?
बी एस सिक्स मधून आहे ना, आणि टेक्निक पण टेक्निक पण नवीन नवीन पद्धतीचे.
नाही.
पहिले जे जुनी इक्विपमेंट होते त्याच्यामध्ये अजून सुधारणा झालेली आणि कामामध्ये एकदम म्हणजे सुलभता येणार.
छत्रपती संभाजीनगरच्या या नागरिकांना तुम्ही काय आवाहन करणार?
काय आव्हान करणार? आव्हान म्हणजे असं आहे, आम्ही आग विझवायला लावित आहेत म्हणून तुम्ही कुणी आग लावत नाही, पण आग लागण्यापेक्षा विझवण्यापेक्षा आग लागू नये याची काळजी घेतलेली महत्वाची, कारण एक त्याच्यामध्ये नुकसान होतं, जीवितहानी होती, तेवढं त्यांनी सांभाळायला पाहिजे.
आपलं नाव सर?
माझं नाव अशोक खांडेकर, प्रभारी मुख्य अग्निशमन अधिकारी.
अग्निशामक विभागाला गाड्या देण्यात आल्या, तर किती गाड्या देण्यात आल्या आणि काय?
हे बघा, छत्रपती संभाजी माननीय श्री जी श्रीकांत साहेब प्रशासक यांचे आम्ही हार्दिक अभिनंदन करतो. कारण दोन हजार आठ किंवा नऊ आठ नऊ ला फक्त आमच्याकडे फक्त आठच वाहन होते पूर्ण संभाजीनगरसाठी. तर माननीय जी श्रीकांत साहेब यांनी आता आम्हाला कमीत कमी पंधरा ते सोळा वाहन मंजूर केलेले आणि आज ते आज त्यांच्या हाताने शुभ हस्ते उद्घाटन झालं, त्याबद्दल त्यांचं हार्दिक स्वागत. आणि छत्रपती संभाजीनगर एवढा मोठा व्याप झाला लोकसंख्येच्या बाबतीत, त्या मानाने आमच्याकडे फक्त पाच स्टेशन आहे. तरी आज साहेबांनी त्यांनी सांगितले की आज इमर्जन्सीमध्ये आपण चार स्टेशन तयार करू, एक पडेगाव, त्याच्यानंतर शिवाजीनगर आणि हर्सुल आणि दुसरं पडेगाव आणि काय हर्सुल, पडेगाव, शिवाजीनगर आणि सावंगीकडे असे चार स्टेशन आपण तयार करू म्हणे त्याचं वर्कआउट तयार करण्यात आले. त्यानुसार त्या साहेबाचं परत हार्दिक अभिनंदन आणि पुढील शुभेच्छा सर्वांना आम्ही देऊ इच्छितो. आणि त्या मानाने आज आम्हाला एक खुशखबरी म्हणून आज वाहन साहेबासाहेबांनी उद्घाटन झालं, त्या मानाने आम्हाला आनंद सुद्धा व्यक्त करतो.
काही वाहने तर अं, पूर्वीपेक्षा अद्ययावत आहेत का सर? आणि काय काय सुविधा आहेत सर या वाहनात?
आता पहिले जे वाहन होते, आता जसं आता काय आता जसं पाहिलं आपण दोन हजार दहा मध्ये जसे आपले मोबाईल होते आणि दोन हजार वीस पंचवीस जसे मॉडिफिकेशन झाले, चांगले वाहन चांगले तसे मोबाईल तसे जुने तसे आता वाहन अत्याधुनिक आणि अत्याधुनिक आहे. त्याच्यात काही त्याच्या सेवा, त्याचे लिफ्टिंग, जम्पिंग सीट, त्याचे ऍक्सिडेंट झाल्यानंतर जम्पिंग सीट किंवा गाडी कशी आपण अशी वर उचलता येईल इक्विपमेंट, आणि त्याच्यानंतर काही लाईट वगैरे रात्री किंवा त्याच्या कॅमेरा, पाण्याचा कॅमेरा किंवा छोटे मोठे असे ड्रोन, असे वेगवेगळे भरपूर साहित्य आहे आता नवीन अत्याधुनिक आलेले आहेत.
किंवा दुसरी आपल्या शहरामध्ये जी समस्या आहे, काही ठिकाणी जे ते या गाड्या जात नाहीत, याची काही व्यवस्था करण्यात आलेली आहे का?
आता आम्ही तर त्यांना सांगितलं की आम्हाला छोटे जे गाडी असते गुरखा जी जीप सारखी मग तशी पाहिजे होती, पण आता त्यांनी आता या मध्ये दोन्ही त्याच्यात एक तर व्ही I P बंदोबस्त होते, त्याच्या छोट्या गलीबोळी सुद्धा त्याला आपण टाकण्याचा प्रयत्न करू. पण लोकसंख्या अशी आहे कुठे कुठे त्यांनी दरवाजा आणि उंबरठा एकच केला तर त्यांना आपण काय करू शकत नाही.
तर का- काही वाहने इथे जे ते आणीबाणी स्थितीत वापरली जाणारी वाहने, याचे काय वैशिष्ट्य आहे सर या वाहनाचे?
आणीबाणी म्हणजे इमर्जन्सी मध्ये आमच्याकडे बघा कुठले जर असलं आणीबाणीमध्ये अग्निशमन आणि आणीबाणी सेवा किंवा पूरग्रस्त किंवा ऍक्सिडेंट किंवा एखादा पक्षी जरी अडकला, जर तुम्ही लोकांनी फोन केला इथे तर पक्षी अडकला तरी आम्हाला तिथं इमर्जन्सी जाणे का की शेवटी तो जीव आहे, छोटा राहो मोठा राहो, तिथं आम्हाला जाणं फार आवश्यक आहे. किंवा पाण्यात एखादा माणसं अडकले, आता उदाहरण सिल्लोडमध्ये वीस ते पंचवीस लोक अडकले पाण्यात, तिथं सुद्धा आमच्या लोकांनी रेस्क्यू केलं. पैठणच्या नाथ सागर सागरामुळे रात्री तीन वाजता आमच्या लोकांनी पैठण तिथून काढले गावातून लोक, नाथ सागर त्या मंदिरातून, तिथून सुद्धा भरपूर रेस्क्यू केलं आपल्या लोकांनी. असे भरपूर काही सांगता येईल असे किस्से.
सर, किती लोकसंख्येमध्ये किती एक वाहन किती?
कमीत कमी एक लाख लोक, एक रेस्क्यू आणि एक साधी गाडी, त्याच्यासोबत चार कर्मचारी आणि दोन व- दोन वाहन चालक. सकाळची शिफ्ट आता आपल्याकडे चार चार तासाची शिफ्ट नाही, आठ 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 त्रिक चोवीस. तर आम्ही काय केलं, चार चार तास ओव्हर टाइम म्हणजे जास्त ड्युटी, आठ तास ओरिजिनल आणि चार तास ओव्हर टाइम, म्हणजे असे बारा बाराचे दोन शिफ्ट केलेले आहेत. त्याच्यामुळे कर्मचारी अपुरे आहे. आता फायरमन सुद्धा शंभर जागा निघतील, आता बघू केव्हा काय निघतील ते, त्यांना वेळ थोडा वेळ लागेल. आणि वाहन चालक तर आता पंधरा सोळा लोकांचे काही झाले, त्यांना ऑर्डर वगैरे वर्कआउट देतील.
तर आता हे नवीन वाहन आले अत्याधुनिक आहे, तर याच्यासाठी ट्रेनिंग वगैरे पण
नाही सर, साहेबांना बोललो आम्ही. आता काही लोक आता ट्रेनिंग जातील. आता आता काय आमचे काय काय लोक आता चाळीस पर्यंत गेले, चाळीस पन्नास पर्यंत. आता यंग जनरेशन आहे, त्यांना आपण पाठवू. उद्या ते भविष्याचे आता चांगले होतील ते. उद्या आम्ही लोकांना ट्रेनिंग घेऊन काय फायदा होईल? तर त्यांना वीस पंचवीस वर्ष त्यांना ट्रेनिंग देऊ ना, पुढील काळात त्यांना अत्याधुनिक माहिती होईल.
ते आधुनिक संभाजीनगरच्या लोकांना आपण जे दक्षता घेण्यासाठी काय आवाहन करणार?
दक्षता घेण्यासाठी एकच सांगू, जेव्हा आमचे सायरन वाजते गाडी किंवा एमर्जन्सी कोणाचं घर जळालं बुवा, ते रिक्षावाले, टू व्हीलरवाले किंवा फोर व्हीलरवाले सायरन वाजले कमीत कमी साईड द्यायला पाहिजे. अँब्युलन्स आणि फायर ब्रिगेड हे त्यांना आम्ही नम्रतेची आणि कळकळीची विनंती करतो. सायरन वाजून लोक टू व्हीलरवाला साईड देत नाही, रिक्षावाले साईड देत नाही. हे आजकालची बोंब आहे, नेहमीचीच आहे. पण हे आम्ही आमच्याकडे स्लिप असताना वेळ असते, बरोबर आहे. तर आम्हाला समजा इथून गुलमडी जायचं, उदाहरण सायरन जर आम्ही पाच मिनिटात जाऊ, तिथं आम्हाला दहा मिनिटं म्हणतात. मग पत्रकार तुमच्या मध्ये एवढा वेळ उशीर कसा काय झाला? तर त्यांना आम्ही तर नाही सांगू शकणार ट्रॅफिक आहे, असं आहे, तसं आहे, कारण की इथे नोंद नोंद होते ना वेळीच.
तर आगीचे प्रकार वगैरे होऊ नयेत यासाठी आपण नागरिकांना काय सांगाल?
नागरिकांना आम्ही महाविद्यालय आणि शाळेमध्ये डेमोटेशन भरपूर ठिकाण दिलं आणि पहिल्यासारखे आता कॉलची संख्या सुद्धा फार कमी झालेली आहे, कारण आज सुजाऊ नागरिक झालेले, जागरूकता झाली आणि मोबाईलमध्ये भरपूर लोकांना डेमोटेशन सुद्धा पाहिले. काही शाळेवाले इथं आले, काही आम्ही स्वतः कुठकुठल्या कॉलेजमध्ये जातो, एस आर पी कॅम्प जातो किंवा मिलिटरी कॅम्पला जातो, सगळीकडे जिथे बोलावलं तिथं महाविद्यालय त्या ठिकाणी आम्ही जातो आणि डेमोटेशन त्यांना प्रत्यक्ष देतो.
तर आपलं नाव?
मी श्री विजय राठोड, डिप्युटी अग्निशमन अधिकारी, छत्रपती संभाजीनगर. हे आमचे Khandekar chief fire officer Shri Kadam साहेब, कदम कुठे? कदम आणि हे हरिचंद पवार, श्री कोले, हे नंदू घुगे वाहन चालक, घुगे नागरे आणि वाहन चालक शंकर दुधे आणि इकडे सानप साहेब आणि योगेश दुधे वाहन चालक. सध्या न्यायचे आता आम्ही सात वाजता सुटून जाऊ. धन्यवाद, तुम्हाला लोकांचे आभार.